कारचा दरवाजा अचानक उघडल्याने दुचाकीस्वाराच्या बोटाचा झाला चुराडा. अज्ञात कार चालकाने कारचा दरवाजा अचानक उघडला, त्यामुळे पाठीमागून येणारा दुचाकीस्वार अचानक कारच्या दरवाजाला धडकला. या झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराच्या डाव्या पायाच्या अंगठ्याजवळील बोटाचे हाड मोडले. ही घटना 13 जुलै 2024 रोजी रात्री 7 वाजता घडली. मात्र याबाबतची नोंद 27 जुलै 2024 रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली आहे. राजकुमार भीमाशंकर ढांगे, वय 34, राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर असे जखमी दुचाकीस्वाराचे नाव आहे. याबाबत तालुका पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 11 जुलै 2024 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पाकणी फाटा येथील क्रॉस सेल कंपनीजवळ पाकणी फाटा ते सोलापूर जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर कार त्याचा क्रमांक MH 24 AW 0211 वरील अज्ञात चालकाने त्याच्या ताब्यातील कार ही रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून ओव्हरटेक करून पुढे जाऊन कोणत्याही प्रकारच्या थांबण्याचा इशारा न देता अचानक कार थांबवली. त्यानंतर अचानक दरवाजा उघडल्याने दुचाकीस्वार कारचा दरवाजा धडकून खाली पडला. त्यात दुचाकीस्वारास मार लागला आहे. डाव्या पायाच्या अंगठ्याजवळील बोटाचे हाड तुटले आहे. अधिक तपास तालुका पोलीस करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.